भटक्या समाजातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून शाळा प्रवेश दिन साजरा. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. नांदेड शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील वास्तव्यात असलेल्या वंचित बेघर कुटुंबातील विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेश दिनानिमित्त युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांच्या वतीने दिनांक 7 नोव्हेंबर रोजी शालेय साहित्याचे वाटप करून शाळा प्रवेश दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 7 नोव्हेंबर 1900 हा दिवस भारतीय समाजाच्या इतिहासातील एक प्रेरणादायी क्षण ठरला. या दिवशी साताऱ्यातील प्रतापसिंग प्राथमिक शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश झाला होता. त्यामुळे 7 नोव्हेंबर हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी प्रवेश दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त नांदेड शहरातही हा दिवस युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भटक्या समुदायातील चिमुकल्यांना वह्या, पुस्तक, पेन देऊन हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी राहुल वाघमारे, दत्तप्रसाद तालीमकर आदींची उपस्थिती होती.